समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. रामानंद नगर येथे फार्मसी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. रामानंद नगर येथे विटा येथील आदर्श फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी फार्मसिस्ट दिनानिमित्त पथनाट्य सादर केले. यावेळी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच जयसिंग नावडकर, माजी सभापती दीपक मोहिते, डी एन कुंभार, बबन माने, विजय लोंढे, मनसूर मुजावर, दिनकर कांबळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जगभरातील लोकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी औषध विक्रेत्यांनी दिलेल्या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचे माध्यम म्हणजे वर्ल्ड फार्मासिस्ट डे होय. आजाराने ग्रस्त असणारे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना शांतपणे समजून घेत आपली सेवा देणारे फार्मासिस्ट हे आरोग्य सेवा प्रणालीचे अविभाज्य भाग आहेत. या संबंधीची माहिती विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे सादर केली. औषधालय, फार्मासिस्ट, त्यांची भूमिका आणि त्यांचे योगदान याविषयी जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांनी प्राध्यापक काजल होवाळ आणि प्राध्यापक सोनाली गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पथनाट्य सादर केले. तसेच घरोघरी जाऊन औषधांचे दुष्परिणाम, औषधांचे डोस, औषधांची साठवण याविषयी काउन्सिलिंग केले. यावेळी जयसिंगराव नावडकर यांनी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांना फार्मासिस्ट दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनी पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी प्रबोधन केल्याबद्दल त्यांचे गावच्या वतीने आभार मानले.
बढ़ाएंगे हम. दुनिया में आए हैं तो काम आएंगे हम. फार्मेसी को आगे बढ़ाएंगे हम. जाएंगे तो करके दिखाएंगे हम. फार्मेसी को आगे बढ़ाएंगे हम. त्यातून की तो चांगली गोष्ट मिळवतो, म्हणून म्हणूनच तो विषारी ड्रग पासून मेडिसिन बनवतो. दररोजच्या जीवनातील अनेक भयंकर आजाराविरोधात सदैव तत्पर असतो. हाच तो आमचा फार्मासिस्ट असतो. समाजात जरी मान थोडा कमी असला तरी फार्मासिस्ट म्हणून आम्हाला आमचा अभिमान वाटतो.
शेवटचे दोन शब्द बोलतो. जेव्हा तुम्ही बघितलं दोन हजार वीस एकवीस मध्ये कोरोना आलता, तेव्हा सगळे सेक्टर बंद होते. तेव्हा फार्मसी असा एक सेक्टर होता जो फक्त सगळ्या जगात चालू होता, कारण फार्मसी या सेक्टरला कधी सुद्धा मरण नाही. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.